हॅलो, तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल हा व्लॉग असणार आहे गौरी गणपती विशेष. तर आम्ही 4 दिवस आधीच फराळ करायला स्टार्ट केलं होतं. तर आम्ही जास्त नाही पण नॉर्मली शंकरपाळे, चकली आणि त्याच्यानंतर 2 प्रकारचे लाडू, रवा लाडू आणि बेसन लाडू आणि शेव, चिवडा वगैरे हे सगळं तयारी करायला स्टार्ट केलं होतं. गौरी गणपतीमुळे घरचं वातावरण एकदम प्रसन्न झालं होतं आणि लग्नानंतरची ही माझी पहिलीच गौराई होती. तर मी तर खूप एक्सायटेड होते सगळं प्रिपरेशनसाठी. फराळमधला माझा फेवरेट पदार्थ तर चकली आहे. तुमचं कोणतं आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
सध्या घरामध्ये भरपूर धामधूम चालू आहे. ही दिवाळीची धामधूम नसून ही आहे गौरी गणपतीची धामधूम. चकल्या बनत आहेत खुसखुशीत, वास सुटलाय खमंग. टेस्ट करून बघूया चला. बायको चकल्या बनवत आहे आणि मम्मी चकल्या तळत आहे. तर चला टेस्ट करून बघूया. आमचं काम काय, टेस्ट करणे आणि खाणे. खायला तर पाहिजेच का विशाल?
अरे मग
चला घ्या एक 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 चकली घ्या आता. चला, तुम्हाला व्हिडिओमधनं आवाज कुरकुरीत येतच असेल तर हा आवाज कशाचा आहे? चकल्यांचाच आहे हा. खुसखुशीत कुरकुरीत चकली.
गौरी आगमनाच्या दिवशी संध्याकाळी सडा रांगोळी करून सुरुवात केली. लक्ष्मीचे पावलं काढले घरात सगळीकडे आणि दुसरीकडे पुरुष मंडळींची डेकोरेशनची तयारी सुरू होती. जसं की आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, लक्ष्मीला साडी नेसवणे, डेकोरेशन करणे याला खूप टाईम लागतो, म्हणून आम्ही दुपारीच डेकोरेशनला सुरुवात केली. रांगोळी काढण्यासाठी आम्ही वैष्णवीला बोलवलं होतं, तर ती खूप छान रांगोळी काढते. जसं की तुम्ही बघू शकता, तिने खूप मस्त रांगोळी काढली होती. माझी अशी इच्छा होती की गौरी आगमनाच्या दिवशी आम्ही इरकल साड्या सगळ्यांनी घालाव्यात, तर आम्ही सगळ्यांनी इरकल साडी घालून गौरी आगमन सगळ्या आम्ही सुवासीन बायका एकत्र जमून गौरींची पूजा केली आणि गौरींना घरामध्ये घेतलं, गौरींचं गृहप्रवेश केलं.
माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. तिथं जमतील लाडक्या मैतरणी, तीथ लाडक्या मैतरणी, तीथ लाडक्या मैतरणी. फेर धरतील भवती साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी. मन विनवणी करतील नाचायला, मन विनवणी करतील नाचायला गौरी गणपतीच्या सणाला. ओ बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. माहेरी जाया घुमत मन पाखरू, हे घुमत मन पाखरू, हे घुमत मन पाखरू. माय बापाची ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू. गोड कौतुक करवूनी घ्यायला, गोड कौतुक करवूनी घ्यायला.
आमच्या माहेरवासीन गौराईंचं स्वागत आम्ही चहा आणि बिस्किट देऊन केलं.
बंधू येईल माहेरी.
आणि संध्याकाळच्या नैवेद्यासाठी होती ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गौराईचं स्वागत केलं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका. तर त्याच्यामध्ये सजावट आणि सेकंड आणि थर्ड डे आम्ही कसं सेलिब्रेट केलं ते मी दाखवणार आहे. हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट थ्रू नक्की सांगा. Thank you.